नमस्कार, Hawaman Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसचा पावसाळा कसा असणार आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. भारतामध्ये मान्सून हा केवळ ऋतू नसून संपूर्ण देशाच्या शेती, अर्थव्यवस्था आणि जा जनजीवनावर परिणाम करणारा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. दोन हजार पंचवीस सालच्या पावसाळ्याबाबत सर्वांच्या मनात उत्सुकता आहे. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार यंदाचा मान्सून सकारात्मक राहण्याची शक्यता आहे आणि शेतकरी वर्गासाठी हा दिलासा देणारा संकेत आहे. तर चला तर मग पाहूयात यंदाच्या मान्सूनविषयी सविस्तर माहिती. तरी सविस्तर माहिती माहिती पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन हवामानाचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत हवामान बदलांचे संकेत. मान्सून दोन हजार पंचवीसमध्ये हवामान बदलांचे संकेत काय असणार आहेत? तर पाहायला गेलं तर गेल्या काही वर्षामध्ये भारताच्या मान्सूनमध्ये मोठे चढउतार पाहायला मिळाले. काही वेळा अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली तर काही ठिकाणी कमी पावसामुळे दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. मात्र हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार दोन हजार पंचवीसमध्ये सरासरी इतका किंवा किंचित अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. याचे मुख्य कारण म्हणजे ला निना नावाची हवामान प्रणाली जी आहे ती आता तटस्थ स्थितीत जाण्याची चिन्हे आहेत. ला निनी म्हणजे काय, सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल, तर त्याचा मान्सूनवर कसा प्रभाव कसा पडणार आहे चला पाहूयात. तर ला निनी ही पॅसिफिक महासागरातील तापमान तापमानाशी संबंधित हवामान प्रणाली आहे जी संपूर्ण जगातील पर्जन्यमानावर प्रभाव टाकते. तीव्र ला निनी असल्यास भारतात पाऊस कमी पडण्याची शक्यता असते. मात्र सध्या ला निनी कमकुवत असल्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये त्याचा मान्सूनवर फारसा प्रतिकूल परिणाम होणार नाही. आता आपण पाहूयात हमा हवामान शास्त्रज्ञांचा अंदाज काय सांगतो. आता भारतामध्ये व महाराष्ट्रात हवामान कसं राहणार आहे? तर भारतीय हवामान विभाग म्हणजेच I am D लवकरच अधिकृत मान्सून अंदाज जाहीर करणार आहे. परंतु आंतरराष्ट्रीय हवामान संस्थांनी दिलेल्या अहवालानुसार भारतात दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून सामान्य राहण्याची शक्यता आहे व राहील म्हणायला देखील हरकत नाही. तसेच जपान आणि दक्षिण कोरियाच्या हवामान संस्थांनी सांगितले आहे की ला निनी लवकरच तट तटस्थ स्थितीत येईल व ब्रिटन ब्रिटनच्या हवामान संस्थेच्या अंदाजानुसार भारताच्या काही भागात पावसाचे प्रमाण सरासरीपेक्षा अधिक राहू शक शकतात.
महाराष्ट्रामध्ये हवामान कसा राहणार आहे हे भारतातलं हवामानानुसार आपण पाहणार आहोत, हा पुढे पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता शेती आणि जलस्रोत व्यवस्थापनावर याचा काय परिणाम होणार आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये मान्सून सरासरी प्रमाणात राहिल्यास शेती आणि जलसंपत्ती व्यवस्थापनासाठी ही अत्यंत सकारात्मक बाब ठरेल. धान्य आणि कडधान्य उत्पन्नात वाढ होईल, तसेच नदी, तलाव आणि भूजल पातळी सुधारेल व पाणी टंचाईच्या समस्येवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळेल. हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि शेतकऱ्यांसाठीही सुवर्ण संधी देखील ठरू शकते. मान्सून दोन हजार पंचवीस हा शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी म्हणून देखील ठरू शकतो. आता पाहूयात एप्रिल जुलै दोन हजार पंचवीस मधील हवामान अंदाज हा कसा राहणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये एप्रिल व जुलै महिन्यात हवामान अंदाज कसा राहील? तर पूर्व मान्सून पाऊस म्हणजे एप्रिल जुलै हवामान सामान्य राहण्याची स्थिती आहे आणि मान्सून वेळेवर दाखल होणार आहे. तसेच तापमान वाढीची शक्यता फेब्रुवारी आणि एप्रिल महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये उन्हाळ्यात तापमान झपाट्याने वाढ वाढ वाढण्याची शक्यता आहे आणि वाढत देखील आहे. राज्यानुसार मान्सूनचा अंदाज दोन हजार पंचवीसाचा काय आहे? तर राज्यानुसार हवामान अंदाज पाहायला गेलं तर उत्तर भारत म्हणजे राजस्थान, पंजाब, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, दिल्ली येथे सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मध्य आणि पश्चिम भारत म्हणजेच महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोवा येथे मान्सून सामान्यच राहील. तसेच दक्षिण भारत म्हणजेच केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा येथे केरळ आणि कर्नाटक कर्नाटकात सरासरीपेक्षा आता जास्त पाऊस राहणार आहे व पूर्व आणि ईशान्य भारत म्हणजेच बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि ईशान्य राज्य जी आहेत तेथे सरासरी इतकाच पाऊस पडेल. मान्सून दोन हजार पंचवीस हा भारताच्या अर्थव्यवस्थेला दिलासा देणारा असणार आहे. म्हणजेच भारतातील अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावर मान्सूनवर अवलंबून असते आणि आहे. दोन हजार पंचवीसमध्ये चांगला पाऊस झाल्यास अन्नधान्य उत्पन्न वाढेल, तसेच महागाई नियंत्रणात राहील व शेती व्यवसायाला बळकटी मिळेल, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल, पाणी टंचाईच्या समस्यांवर नियंत्रण देखील मिळेल. हवामान अंदाजाच्या अपडेट्सवर नजर ठेवण्याकरिता आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की मान्सून दोन हजार पंचवीसचा अंदाज सकारात्मक वाटत असला तरी हवामान सतत बदलणारा घटक आहे. त्यामुळे भारतीय हवामान विभाग I am D आणि आंतरराष्ट्रीय हवामान संस्थांना अपडेट्सवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे आणि या अपडेट्स आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देऊ. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला येणारी पावसाळ्याबद्दल व हवामानाबद्दलची अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.